नमस्कार मित्रांनो, KYC करताना एक मोठी चूक तुमच्याकडून होऊ शकते. या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा, आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती सरकारी योजना, सरकारी नोकरीमध्ये नाही किंवा पेन्शन घेत नाही, या पर्यायाला खूप लोक नाही म्हणत आहे. आता बघा, इथं नाही म्हणायचं की होय म्हणायचं ते समजून घ्या. एक चूक तुमची लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होऊ शकतो. ध्यानात ठेवा, KYC कशा पद्धतीनं योग्य पद्धतीनं कशी करायची आहे त्याची लाईव्ह प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून सांगितलेली आहे. त्यामुळं हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया लाडकी बहीण योजनेची KYC योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं यशस्वीरित्या पूर्ण करायची आहे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया.
बघा, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in. बघा, अशा पद्धतीचं आहे. या पोर्टलवर तुम्हाला वरतीच होम स्क्रीनवर बघा ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला वरती एक ऑप्शन दिसतोय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी. या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं आल्यावर बघा वरती तुम्हाला दिसतंय eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही वेबसाईट तुम्ही हवं तर डेस्कटॉप मोडमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप मोड असेल तर त्यामध्ये देखील ओपन करू शकता. म्हणजे जर तुम्हाला काही अडचण आली म्हणजे अडचण येणार नाही डेस्कटॉप मोडमुळे. परंतु मग या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं तुम्हाला दिसेल, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जसं आहे तसं बी करू शकता. आता बघा, इथं तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वरती हा ऑप्शन दिसतोय. इथं तुम्हाला खाली बघा लाभार्थी आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. लाभार्थी आधार क्रमांक टाकल्यानंतर ही जी कॅप्चा, ही जी अंक आहेत, ही अंक तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे कॅप्चामध्ये. जशी तशी 895992 हे अंक असेच्या असे तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. आता बघा, हे अंक टाकल्यानंतर इकडे रिफ्रेशचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं नाही. रिफ्रेश केलं तर पुन्हा हे अंक चालले जातील, दुसरे अंक येतील, तर त्या ठिकाणी क्लिक करायचं नाही. खाली डायरेक्ट तुम्हाला मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावर क्लिक करायचं. तुमच्या फोनवर आधार लिंक असलेल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो OTP टाकून तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, सबमिट करा या बटनावरती जर तुम्ही क्लिक केलं तर काय दिसेल तुमच्यासमोर बघा, अशा पद्धतीनं सबमिट करा बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता काय होईल, आता या ठिकाणी eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं तुम्हाला विचारतंय बघा, वडील किंवा पतीचा आधार क्रमांक टाका म्हणतं ते. तर तुमचे पती किंवा वडील जे कोणी असेल त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यांच्या आधार कार्डावर देखील OTP जाणार आहे. आता बऱ्याच महिलांचं का प्रॉब्लेम काय या ठिकाणी माहिती आहे का, काहींचे विधवा महिला आहेत किंवा मग असे काही अडचण असेल तर त्याबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये ती माहिती पुढं सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका.
आधार नंबर टाकायचा आणि त्यानंतर इकडं ही जी कॅप्चा आहे मगाचीसारखे तर ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. आणि हे बघा ही अक्षरं आहे 19 90 12, ही जी अंक आहेत ती अंक जशीच्या तशी इकडं टाकायची आणि खाली मी सहमत आहे इथं दिसतंय तुम्हाला खाली, हां मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आणि OTP पाठवा. बघा इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक केलं तुम्ही की OTP पाठवा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा अजून KYC संपलेली नाही. KYC नंतर इथं बघा तुम्हाला तुमचे वडील किंवा पती ज्यांचं तुम्ही आधार कार्ड नंबर टाकलाय त्यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि खाली काही प्रश्न विचारलेले बघा, जात प्रवर्ग तुमचं कोणत्या प्रवर्गामध्ये तुम्ही येता. आता तुम्हाला SC ST बघा इथं अनुसूचित जाती, अनुसूचित जाती म्हणजे काय SC, त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे काय ST. हे तुम्हाला समजलं, अनुसूचित जाती म्हणजे SC आणि हे अनुसूचित जाती म्हणजे ST. खाली इतर मागास प्रवर्ग आहे, इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC. त्यानंतर खाली बघा भटक्या जमाती अ ब क ड हे जे NT कॅटेगरीतले लोक आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि खाली विशेष मागास प्रवर्ग म्हणजे हा SBC प्रवर्ग असतो, विशेष मागास प्रवर्गाला म्हणतात SBC. आता इथं SCBC वाले नाही आहेत, मराठा कास्टवाले नाही आहेत, डायरेक्ट तुम्ही सर्वसामान्य निवडू शकता. मराठा जर असेल तर सर्वसामान्य किंवा इतर तुमचं ब्राह्मण वगैरे असेल तर तुम्ही सर्वसामान्यमध्ये निवडू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे या ठिकाणी बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून. बघा हा जो प्रश्न आहे या ठिकाणी खूप लोक चुका करत आहेत की इथं काही लोक नाही म्हणतात की माझ्या कुटुंबातील कोणताही कर्मचारी सरकारी नोकरीमध्ये लाभ घेत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत नाही, तर ह्या प्रश्नाला म्हणायचं आहे तुम्हाला होय. बरेच लोक या ठिकाणी नाही करतायत, परंतु नाही असं करायचं नाही आहे, तुम्हाला तिथं होय करायचं आहे. ध्यानात ठेवा, होय म्हणायचं आहे. कारण मी हा प्रश्न तुम्हाला पुन्हा स्क्रीनवर दाखवतो.
तर बघा खूप लोक या ठिकाणी कन्फ्यूज होत आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीनं द्यायची आहे, होय म्हणायचं की नाही म्हणायचं ते मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. स्क्रीनवर तुम्हाला हे दोन्ही प्रश्न जे GR मध्ये आहेत ते दोन्ही मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवतो. बघा हे जे डिक्लेरेशन आहे ज्यामध्ये लिहिलेलं आहे यानंतर लाभार्थ्यांना काय काय करायचं आहे, OTP submit केल्यानंतर जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि खालील बाबी प्रमाणित करायच्या आहे, डिक्लेरेशन करायचे आहेत. काय डिक्लेअर करायचं आहे की पहिला जो मुद्दा आहे, प्रश्न म्हणू शकत नाही आपण त्याला, स्टेटमेंट आहे ते, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाहीत. काय म्हणायला पाहिजे याला? होय, आमचं कोणी या ठिकाणी नाही, याला होय म्हणायचं आहे. आणि दुसरा जो स्टेटमेंट आहे, दुसरा प्रश्न म्हणू शकता किंवा स्टेटमेंट म्हणू शकता तुम्ही याला, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, याला देखील तुम्हाला काय म्हणायचं आहे? होय म्हणायचं आहे. होय, आमच्या कुटुंबामध्ये फक्त एकच महिला आहे आणि एक अविवाहित आहे किंवा एक अविवाहित आहे, दोन्ही अशा दोन किंवा दोनपेक्षा कमी महिला लाभ घेत आहेत, तर होय, याला देखील होय म्हणायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. बघा, अशा महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर कोणी सांगणार नाही. कशी KYC करायची असे सांगणारे व्हिडिओ तुम्हाला खूप भेटतील, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या ठिकाणी चूक होऊ शकते या गोष्टी तुम्हाला कोणी यूट्यूबवर सांगत नाही.
दुसरा जो पर्याय विचारतोय की माझ्या कुटुंबातील केवळ एक किंवा एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर याला देखील होय म्हणायचं आहे. या दोन्ही प्रश्नाला होय असं करायचं आहे आणि उपरोक्त अ क्रमांक 1 2 तुम्हाला दिसतंय त्याला टिक करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करून तुमची KYC अशा पद्धतीनं सबमिट होईल. ध्यानात ठेवा, या दोन्ही पर्यायाला तुम्हाला होय म्हणायचा.
तर अशा पद्धतीनं तुमची KYC यशस्वीरित्या पूर्ण होईल. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.